हॅलो एव्हरीवन, तर आज मी बनवणार आहे रवा उत्तप्पा. तर त्यासाठी मी ह्या ठिकाणी ताक घेतला आहे. तुम्ही ताक घेतलं तरी चालेल आणि ह्या ठिकाणी दही वापरलं तरी चालेल. तर मी सेम मेजरमेंटनी हे घेणार आहे. अर्धा कप रवा आहे, त्याच मेजरमेंटनी मी ह्या ठिकाणी ताक घेणार आहे. त्याच्यासाठी मी हे टॉपिंग घेतलं आहे, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर. तर हे मी एक दहा मिनटासाठी एकत्र करून भिजत ठेवणार आहे. रवा चांगला फुलल्यानंतर आपण त्याचा उत्तप्पा बनवायला सुरुवात करूया. या ठिकाणी मी कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाल्यानंतर आपण तेल टाकून घेऊया. कढई गरम झाली आहे, तर ह्या ठिकाणी मी थोडंसं तेल ॲड करून घेते, स्प्रेड करून घेते. त्यानंतर मी ह्या ठिकाणी बॅटर घालून घेते. स्प्रेड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्याच्यावरती मी टॉपिंग घालून घेणार आहे. कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची. त्यानंतर कोथिंबीर. आणि थोडंसं हलकंसं प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर व्यवस्थित बॅटर ओलं असताना चिटकेल. आणि कव्हर करून द्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी ह्या ठिकाणी मीडियम ठेवते आहे.
तुम्ही बघू शकता वरचं पीठ जे ओलं होतं ते पूर्णपणे ड्राय झालं आहे. तर ह्या ठिकाणी आपण पलटवून घेऊया. आणि थोडंसं तेल ॲड करून घेऊया. पुन्हा कवर करून घेऊया. पा उत्तप्पा बनवून तयार झाला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शकता उत्तप्पा मस्त असा झाला आहे क्रिस्पी. तर ह्या ठिकाणी मी मस्त झाला आहे. तर तुम्ही रेसिपी नक्की बनवून बघा. आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन ज्या व्हिडिओ असतील अपलोड होतील ते सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत त्याचं नोटिफिकेशन पोचेल. तर thank you for watching.